आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
विहीर प्रस्ताव मंजुरीसाठी पस्तीस हजारांची लाच घेताना दोन जण चतुर्भुज. पाथरी तालुक्यातील झरी येथील सात विहिरीचे प्रस्ताव मंजुरीसाठी प्रत्येक पाच हजार याप्रमाणे पस्तीस हजार रुपयांची लाच घेताना पाथरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी ईश्वर बाळू पवार, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी गोवर्धन मधुकर बडे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले आहे. सदर कारवाई सत्तावीस फेब्रुवारी गुरुवार रोजी यशस्वी करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. झरी येथील तक्रारदार यांचे ग्रामपंचायत अंतर्गत सात विहिरीचे प्रस्ताव होते. ते प्रस्ताव मंजूर करण्यासाठी गटविकास अधिकारी ईश्वर पवार यांनी प्रत्येक पाच हजार रुपये याप्रमाणे पस्तीस हजार रुपयांची मागणी केली. मात्र तक्रारदारांची लाचलुचपत देण्याची इच्छा नव्हती. त्यामुळे त्यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी पडताळणी केली. गटविकास अधिकारी ईश्वर पवार यांनी पाच हजार रुपये याप्रमाणे पस्तीस हजार रुपये स्वीकारण्याची पंचासमक्ष संमती दर्शविली. त्यानुसार एस बीच्या पथकाने सापळा रचला. तक्रारदार हे रक्कम देण्यासाठी पंचायत समिती कार्यालयात गेले. यावेळी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी गोवर्धन बडे यांनी तक्रारदार यांना सांगितले की बी डी ओ साहेबांना पैसे माझ्याकडे देण्यास सांगितले आहे. आरोपी बडे यांनी गटविकास अधिकारी ईश्वर पवार यांच्या सांगण्यावरून पस्तीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. पालिका प्रशासनाच्या अधिमूल्य निश्चितीच्या विरोधात सेलू शहर कडकडीत बंद. सेलू नगरपालिकेच्या अधिमूल्य निश्चितीच्या विरोधात सेलू शहरातील न्यू व्यापारी असोसिएशनच्या वतीने आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी सेलू शहर कडकडीत बंद पाडून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी सेलू यांच्यामार्फत निवेदन पाठविण्यात आले. सेलू नगरपालिका प्रशासक प्रशासनाच्या वतीने अधिमूल्यवाढ आणि भाडेवाढ केल्यामुळे व्यापारी आणि गाडेधारकांनी या विरोधात सेलू शहर कडकडीत बंद ठेवत सेलू शहरातील मुख्य मार्गावरून मोर्चा काढून निषेध आंदोलन केले. सेलू नगरपालिकेने शहरातील गाडेधारक आणि व्यापाऱ्यांना विश्वासात न घेता ही भाडेवाढ आणि अधिमूल्य वाढ केली असून यामुळे व्यापारी देशोधडीला लागणार आहेत, अनेकावर उपासमारीची वेळ येणार आहे, असा आरोप यावेळी व्यापाऱ्यांनी केला. यामुळे सेलू शहरातील व्यापाऱ्यांनी आज सेलू शहर कडकडीत बंद पाडत दुपारी तीन वाजेच्या सुमारास सेलू उपविभागीय अधिकारी आणि पालिका मुख्याधिकारी यांना मागणीचे निवेदन दिले. या प्रकरणी नगरपालिका प्रशासनाच्या वतीने लवकरच तोडगा काढण्यात आला नाही तर येत्या दोन तारखेपासून सेलू नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात पुन्हा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनावर अमरसिंग बब्बर, गणेश भिसे, दीपक दायमा, सय्यद रियाज भाई, पठान अकबर खान, शेख रफीक भाई, सुहास पंडित, विशाल संघई, राजेश परतानी, दिलीप बादाडे, शेख महबूब भाई, सुमित व्यास, प्रकाश रेडे, जनार्दन फंड, शेख रजाक, हितेश शाह, अब्दुल सत्तार बागबान, सय्यद मुश्ताक रब्बानी, शेख रहीम, अब्दुल सत्तार, मोहम्मद सलीम, इस्माईल कुरेशी, वसंत तमखाने, हेमंत दरेकर, संतराम काष्टे, अरुण भुतडा, ईश्वर जैन, गोलू पटवारी, प्रवीण मानकेश्वर, अब्रार खान पठाण यांच्यासह सेलू शहरातील शेकडो व्यापाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. बोला. सेलू नगरपालिका प्रशासक प्रशासनाच्या वतीने सेलू शहरातील व्यापाऱ्यांच्या अधिमूल्य भाडेवाढ या विरोधात आज सेलू शहरातील तमाम व्यापाऱ्यांच्या वतीने सेलू बंद पाळण्यात आला. तसेच सेलूचे उपजिल्हाधिकारी व मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. चला विचारूया, काय सांगताल आपण बालू शेठ आजच्या या बंदमुळे?
सर्वात प्रथम सगळे व्यापारी माझ्या मित्रांचे मनपूर्वक खूप आभार, आभार, आभार. जो सहकार्य माझ्या मित्रांनी केला, व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी केला, की आज त्यांच्यामुळं आज पूर्ण सेलू एकदम शांतपणे कडकडीत बंद राहिला. आणि तो बंद याच्यासाठी होता की नगरपालिकेने जे अधिमूल्य भार जो सगळ्या व्यापाऱ्यावर लादलेला आहे तो रद्द करण्यासाठी, कारण त्यांची त्यांचं भाडेवाढसाठी आमची काही हरकत नाही आहे, पण जो त्यांनी अधिमूल्य भार जो लावलेला आहे त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि हे रद्द हो व्हावं ही अशी आमची सगळ्या व्यापाऱ्यांची इच्छा आहे.
भाडेवाढ कमी करण्यात कमी करण्यात यावी.
आणि भाडेवाढ जे पंधरा टक्क्यापर्यंत करता येतात शा म्हणजे गव्हर्नमेंटनुसार, एक न्यायालयानुसार, तर तेवढंच त्यांनी ते वाढवावं ही अशी आमची सगळ्या व्यापाऱ्याची इच्छा आहे.
दहा दहा पट भरू शकत नाही.
जर नगरपालिका प्रशासनाने ह्या भाडेवाढमध्ये काय कमी जास्त केले नाही तर आपला काय लढा कसा राहील याच्या विरोधात?
नाही, याच्या विरोधात जर साहेबांनी जर उद्या आमचा कोर्टामध्ये निकाल आहे आणि तो निकालानंतर जर आमच्याकडून लागला नाही तर आम्ही दोन तारखेनंतर वापस बेमुदत बंद आणि उपोषणाला आम्ही बसणार आहोत.
चला आपण आज जाणून घेतलेलं आहे व्यापाऱ्याकडून की जर पालिका प्रशासनाच्या वतीने या मुद्द्यावर ठाम ठोस पाऊल न उचललं गेल्यास ते दोन तारखेच्या नंतर तीव्र अशा शब्दात आणि आंदोलन करणार आहेत. आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यातील पाथरी, गंगाखेड, मानवत, सोनपेठ इतर नगरपालिकेत अशी कोणत्याही प्रकारची अधिमूल्य भाडवाढ करण्यात आली नसून किंवा सेलूतच का असा प्रश्न हा व्यापाऱ्याकडून उपस्थित केला जात आहे.
ही जी जागा दिली आहे, जागा पट भाडेपट्ट्याने ती साठ वर्षापूर्वी दिलेली आहे आणि आज मूल्यांकन कसं लावतात ते हे सगळी मूळ सगळी खेद आहे ही बाब.
जर हा पालिका प्रशासनाने आपल्या ह्या जे मागण्या आहे, रास्त मागण्या आहे ते पूर्ण केले नाही तर आपला काय लढा काय राहील याच्यानंतर?
लोकशाही मार्गाने पुढं पुढचा लढा लढू. लोकशाही व शांततेचे मार्ग.
धन्यवाद.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशी देण्याची मागणी. परभणी येथील मातंग समाजातील एका अल्पवयीन मुलीवर दोन नराधमांनी अत्याचार केला आहे. अशा विकृत मनोवृत्तीला ठेचण्यासाठी या नराधमांना भर चौकात फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीसाठी अखिल भारतीय मातंग संघ आणि सेलू शहरातील लहू सैनिकांनी उपजिल्हाधिकारी सेलू यांना आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी निवेदन दिले. दिलेल्या निवेदनावर उत्तम गोपेकर, सटवाजी साठे, मारुती बाविसे, संजय पेटारे, अरुण थोरात, रामेश्वर खनपटे, गणेश रणखांबे, लंकेश गायकवाड, विलास गायकवाड, वैभव शिरसाट, अनुसाया झिंजुर्डे, मनीषा झिंजुर्डे, सायली झिंजुर्डे यांच्या स्वाक्षऱ्या आहे. न्यू मॉडर्न इंग्लिश स्कूल येथे विज्ञान दिन साजरा. सेलू शहरातील न्यू मॉडर्न इंग्लिश स्कूल येथे राष्ट्रीय विज्ञान दिन आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी साजरा करण्यात आला. या निमित्ताने विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमाचे अध्यक्ष यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे संचालक साईराज मुकेशभाऊ बोराडे होते, तर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे यशवंत विद्यालयाचे मुख्याध्यापक रतन हिम्मतराव थटवले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पूजा देसाई यांनी केले. यावेळी न्यू मॉडर्न इंग्लिश स्कूलमधील वर्ग सी के जी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विविध मॉडेल्स तयार केले होते. यात एकूण एकशे दहा मॉडेल व प्रोजेक्टचे प्रदर्शन झाले. या प्रोजेक्ट व मॉडेलचे पर्यवेक्षण शाळेतील शिक्षकांनी केले. या प्रदर्शनामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी व पालकांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे प्राचार्य, सर्व शिक्षक, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सेलू पालिका कर निरीक्षकांनी ठोकले मार्केट कमिटीला सील. सेलू मार्केट कमिटी यांच्याकडे नगरपालिकेचे विविध मालमत्ता संबंधी तब्बल सत्तर लाख वीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर रुपये सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे येणे बाकी असल्याने सेलू नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सेलू मार्ग कृषी उत्पन्न बाजार समितीला टाळे ठोकून कारवाई केली आहे. वाल्मिकेश्वर विद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा. बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साडेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालय व ज्ञानदीप प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी भारतरत्न सी व्ही रमन यांच्या संशोधन कार्याच्या स्मरणार्थ राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयाच्या प्रांगणात राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन वाल्मिकेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक एस डी भोकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक एस डी भोकरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून B V Budhwant, Pravin Kshirsagar, D R Naik Navare, G M Kawade होते. या विज्ञान प्रदर्शनात शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध प्रयोगांचे सादरीकरण केले. या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी पंचवीस विविध प्रयोगांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस ए महाडिक यांनी केले, तर आभार एम एस गिरी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी M S Giri, R B Rathod, B P Magar, J B Shinde, S R Sonawane, G R Madi, Umakant Kshirsagar, Kailas Raut यांनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.